जवळजवळ 10-12 दिवस झालं घोकत होते जवसाची. मी आहे त्रिवेणी, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज ना बऱ्याच दिवसाचं चाललं होतं माझं की जवसाची चटणी बनवायची आहे. तर आत्ता बनवते मी जवसाची चटणी. तर बऱ्याच प्रकारचे चटणीचे प्रकार आहेत. तिळाची असते, शेंगादाण्याची असते, जवसाची असते, कारळाची असते. पण सगळ्यात पौष्टिक चटणी कोणची असेल तर ती आहे जवसाची. कारण जवसामध्ये ना सगळ्यात जास्त ओमेगा 3 असतं, जे की नॉनव्हेज न खाणाऱ्यांना याच्यामधून जवसामधूनच भेटतं. नॉनव्हेज खाणारे लोक फिश खाल्ले तर त्यांना त्याच्यातून ओमेगा 3 मिळतं, पण जर नॉनव्हेज न खाणाऱ्या व्यक्ती असतील तर त्यांनी अवश्य ही जवसाची चटणी खाल्ली पाहिजे. कारण ओमेगा 3 हे आपले हाडं, मसल्स हे चांगले मजबूत ठेवण्यासाठी मदत करत असतं आणि ते मिळतं जवसातून. जर तुम्हाला चटणी आवडत नसेल जवसाची तर तुम्ही अगदी भाजलेले जवससुद्धा एक चमचा रोज चावून असे खाऊ शकता, मस्त लागतात खाण्यासाठी. किंवा थोडे थोडे भाजलेले जवस आहेत ते तुम्ही शेंगदाण्याच्या लाडूमध्ये टाकूनसुद्धा असे जवसाचे लाडू पण बनवू शकता. तर असो, इथं माझे ना जवस मस्त असे बारीक गॅसवरती भाजायचे चाललेत. जवस भाजण्यासाठी अगदी बारीक गॅसवर भाजायचे, कारण आतपर्यंत व्यवस्थित ते भाजले पाहिजेत, तरच आपली चटणी खमंग होते. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण धावपळीत गडबडीत या पारंपरिक जुन्या रेसिपी आहेत ना त्यापासून लांब चाललोय. आणि खरं तर आपल्याला जर आपल्याला आणि आपल्या मुलांना पण या पारंपरिक रेसिपींचा ठेवा द्यायचा असेल ना तर या रेसिपी अगोदर आपल्याला घरात कराव्या लागतील. अगदी थोड्या थोड्या क्वांटिटीत, थोड्या प्रमाणात करायला चालू करा. मुलांना थोडं थोडं तोंडी लावण्यासाठी म्हणून जेवणात दिलं तर अगदी त्याचे आयुर्वेदात पण खूप सारे गुणधर्म आहेत. आणि हे जवस जे आहेत ना चांगले चटचट आवाज येईपर्यंत सतत हलवत भाजून घ्यायचेत. आणि बघा कसला मस्त आता तडतडायला लागलेत जवस. आणि जवस व्यवस्थित भाजले हे कसं ओळखायचं तर आत्ता जवस कसे दिसत आहेत बघा. आणि भाजल्यानंतर ना जवसाच्या वरती म्हणजे स्किनवरती मस्त असा एकदम चकाकीसारखा तेलकट काचेसारखा असा एक रंग येतो किंवा तेलासारखा तवंग येतो, तेव्हा म्हणायचं की आपले जवस जे आहेत व्यवस्थित भाजलेत. आणि बारीक गॅसवर भाजायचे, नाहीतर लगेच करपले जातात आणि सतत हलवत राहायचं. त्यानंतर बघा हे जे जवस आहेत ना एक 2-2.5 तास मी थंड, एवढा वेळ लागत नाही पण मला दुसरी कामं होती म्हणून मी हे थंड करण्यासाठी ठेवले. आणि आत्ता तुम्ही बघत असाल कसली मस्त अशी या जवसांवरती शाईन आली आहे, ती मी जवळून दाखवते तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल की जवस भाजलेले कसे ओळखायचे. हे बघा कसले मस्त चमकतात आहे आपले जवस. तर असे चमकेपर्यंत पूर्ण चटचट आवाज येईपर्यंत छान असे जवस भाजून घ्यायचेत. आणि भाजलेले जवस आता थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर हे सगळे जवस मिक्सरच्या जारमध्ये मी काढून घेणार आहे. आणि ही चटणी जर तुम्ही उकळी खलबत्ता तुमच्याकडे जर असेल ना त्यात जर बनवली तर वा काय चार चांद लागते त्या चटणीला.
परंतु आता सध्याला आपण धावपळीच्या ह्याच्यामध्ये मिक्सरचा उपयोग करतो. तर आता हे सगळे जवस म्हणजे एक वाटी जवस होते ते काढले, त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 2 चमचे घरगुती लाल चटणीची पूड टाकली आणि आपल्या चटणीला छान असा रंग यावा म्हणून मी याच्यामध्ये जी आपली विकतची एव्हरेस्ट किंवा कुठलीही लाल मिरचीची पूड आहे ती अर्धा चमचा टाकली. तुम्हाला जास्त चटणी तिखट नको असेल तर तुम्ही याच्यामध्ये एकच चमचा चटणी पूड टाकू शकता. मीठ आणि चटणी ही तुम्ही तुमच्या आवडीने आणि अंदाजाने टाका, कारण थोडं नंतर टेस्ट करून सुद्धा आपण मीठ किंवा चटणी ॲड करू शकतो. एकदम जास्त झालं तर कमी जास्त करू शकत नाही. तर आता मोबाईलच्या कॅमेऱ्यात एवढा कलर व्यवस्थित कॅप्चर होत नाही, पण कशी वाटली ही चटणीची रेसिपी हे कमेंटमध्ये सांगा. झाली मस्त अशी जवसाची चटणी तयार करून. जवळजवळ 10-12 दिवस झालं घोकत होते जवसाची चटणी बनवायची, जवसाची चटणी बनवायची, पण मुहूर्तच लागत नव्हता. तर तुम्ही कशी बनवता हे कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा, कारण मी तर नेहमी असेच साध्या पद्धतीनं बनवते. तुम्ही जर या चटणीत आणखीन काही ॲड करत असाल तर मला सांगा, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडून मला काहीतरी माहिती भेटेल. आणि आत्ता बघताय तुम्ही 4 वाजून 10 मिनटं झाले, दिदीचा पेपर आत्ता सुटेल, आणाय जायचं आहे. जवस थंड होत होतं आणि बाकीचं थोडं घरातलं काम आवरेपर्यंत एवढा टाईम होऊन गेला. आणि आत्ता म्हटलं तुमच्यासोबत शेअर करा. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा बरं का. व्लॉग बघता कमेंटसुद्धा करता आणि लाईकच करायचं विसरून जाता, त्यामुळं व्हिडिओच्या खाली असा अंगठ्याचा एक थंब दिलेला असतो, त्याला म्हणतात लाईक करणं. तर त्या लाईकवरती एक प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत पण पोहोचतील आणि मला पण समजेल की माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझे व्हिडिओज किंवा रेसिपीज आवडत आहेत. जवसाची चटणी बनवून झाली आणि त्यानंतर म्हटलं आता आपली पेंडिंग कामंही करून घेऊयात. तर स्वयंपाक सगळं बाकीचं सगळं तुम्हाला समोर दिसतच असेल की आवरून सगळं किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला होता. पण माझं हे मनी प्लांट तुम्ही बघितलं असाल, रेग्युलर व्लॉग बघत असाल तर मागच्या 4-5 दिवसापूर्वी मी क्लीन केलेलं दाखवलं होतं. आणि मनी प्लांट आहे ना, अगदी रोज जरी स्वच्छ धुतला ना तर छान ग्रो करतो, परंतु मी 4 दिवसातून याला स्वच्छ धुवून घेते. आणि मस्त धुतलं ना ह्याच्या ज्या मुळा आहेत ना, कारण याला प्रत्येक पानाजवळ रूट्स असतात, त्या छान ओलावा मिळाला ना वाढतात आणि खूप सुंदर आले. आणि हे मनी प्लांट आणि माझ्या किचनची खूप शोभा वाढवतात, त्यामुळं आवर्जून मी यांना मेंटेनन्स यांचा करत असते. मेंटेनन्स म्हणजे काय, अगदी त्यातलं पाणी चेंज करायचं आणि ते मनी प्लांट आहे ते तोटीखाली स्वच्छ धुवायचं, म्हणजे जे फोडणी वगैरे घातलेली असते ना तर त्याची पानावरती तेलकटपणा वगैरे बसलेला सगळा निघावा म्हणून. आणि त्यानंतर बघा आले, तुम्हाला दाखवलंच होतं मागच्या 8-10 दिवसापूर्वी की हे हँगिंग केलेत मी. त्यातलं एक आहे टँगल हार्टचं आणि दुसऱ्याचं आता नाव आठवत नाही आहे. थोडंसं सुकलं होतं ते, म्हणजे माझ्याकडून पाणी घालण्यासाठी लेट झाला. म्हटलं आता कामं झालेत तर आपली जी जी झाडं पाणी घालण्यासाठी आलेत त्यांना चेक करूयात आणि त्या सगळ्या झाडांना पाणी घालून घेऊयात. तर इतकं सुंदर दिसतंय हे समक्ष बघितल्यानंतर. मी वाट बघतीये की हे सगळं वाढून असं कुंडीच्या बाहेर दाट एकदम कधी दिसेल. तर होईल हळूहळू, झाड म्हटलं की वाढ हळूहळूच होणार. आणि या झाडांना पण मस्त पाणी घातलं आणि अगदी पाणी घातल्यानंतर एवढी टवटवीत सुंदर ते हँगिंग दिसायला लागले. काल परवा पण 2 हँगिंग बनवलेत मी, ते अडकवायचे राहिलेत माझ्याकडून. आणि आता जवळून दाखवते तुम्हाला, इतकं सुंदर झालंय ते टँगल हार्टसुद्धा आणि हे सुद्धा. आणि हे असं बाहेर जेव्हा येईल ना त्यावेळेस आपली जी पोर्च म्हणू शकता किंवा गॅलरी म्हणू शकता, एकदम सुंदर दिसणार आहे. आणि जसजसं हे वाढेल, ग्रो करेल, तसं तसं तुम्हाला मी दाखवतच राहणार आहे. आणि कसे वाटतात आपले व्लॉग हे मला कमेंटद्वारे नक्की सांगत चला, कारण तुमच्या कमेंटमधूनच समजत असतं की माझं जे काही मी तुम्हाला शेअर करते ते तुम्हाला आवडते का नाही आवडते ते. आणि हे टँगल हार्ट तर अगदी सुंदर दिसतं. 120 रुपयाची ही एक कुंडी आणली होती आणि त्याच्यापासून जवळजवळ ही माझी तिसरी कुंडी म्हणजे हँगिंग पॉट बनवायचं चालू आहे. आणि त्यानंतर मी बोलले होते की दिदूला आणायला जायचे, पण तिचे पप्पाच तिला घेऊन आले आणि येता येता अशी मस्त ओली भेळ आणली होती. आणि तुम्ही जर कालच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल तर मी काही झाडं वगैरे लावली होती, त्याचा जो माझा पसारा होता तो पाठीमागं पडलेला मी आवरत होते. मग तो आवरत असताना त्या दोघी पण बोलल्या की आई आम्ही बाहेरच भेळ घेऊन येतो, आपण तिथंच मस्त अशी बसून भेळ एन्जॉय करूयात. आणि इथं चाललंय आमचं माया लेकींचं भेळ एन्जॉय करायचं. तर शक्यतो बाहेरचं जास्त खाणं नसतं, पण अधूनमधून मुलांना आवडतंय म्हटलं तर आणावं लागतं. तर असो, आजचा छोटासा छानसा व्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.